नाशिकमध्ये आजपासून 3 दिवस कडाक्याची थंडी पडण्याचा इशारा देण्यात आलाय. या 3 दिवसांमध्ये हाडं गोठवणारी थंडी पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. ग्रामीण भागातही थंडीचा जोर चांगलाच वाढलाय. तापमान तब्बल 9 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं आहे. सकाळी प्रचंड गारठा जाणवू लागलेला आहे. नाशिकमध्ये पारा 10 अंश सेल्सिअस तर निफाडमध्ये 9 अंश सेल्सिअस पर्यंत तापमानाची नोंद झाली आहे. नाशिकसह जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये थंडीचा कडाका वाढणार असल्याची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये देखील आता गारठा जाणवू लागलेला आहे. सकाळपासूनच तापमान घसरू लागलंय, त्यामुळे थंडीची चाहूल लागलेली आहे. सर्वत्र शेकोटा पेटवल्या जातात, शेकोट्यांचा आधार घेतला जातोय आणि ही थंडी येत्या काही दिवसांमध्येच म्हणजेच गेल्या पुढच्या 3 दिवसांमध्ये आणखी वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आजपासून 3 दिवस कडाक्याची थंडी पडण्याचा इशारा देण्यात आलाय. या 3 दिवसात हाडं गोठवणारी थंडी पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. ग्रामीण भागातही थंडीचा जोर चांगलाच वाढलेला आहे. तापमान तब्बल 9 अंश सेल्सिअस पर्यंत नोंदवला गेलेला आहे. सकाळी प्रचंड गारठा जाणवू लागलाय. नाशिकमध्ये पारा 10 अंश सेल्सिअस नोंदवला गेलाय.
अनेक ठिकाणी पारा हा 8 ते 9 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेला आहे. काही ठिकाणी नागरिक हे व्यायामांना पसंती देत आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल आपण एवढ्या पहाटे व्यायामाला निघालात?
एकतर 6 महिने आपण सर्वजण घरामध्ये होतो. आता ही सुवर्ण संधी आपल्याला चालून आली. थंडी खूप छान आहे, त्यामुळं सकाळच्या वेळेला हातपायचे मोटिलिटी आणि व्यायाम केल्याने आपला जो कार्डिओव्हॅस्क्युलर टोन आहे बॉडीचा, म्हणजे हृदयाची जी चांगली आपली क्षमता आहे ती वाढवण्यासाठी व्यायाम अत्यंत उपयुक्त आहे.
आणि ही थंडी अतिशय म्हणजे नाशिकच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि खरं तर शेती पिकांना याचा फायदा होतोय, मात्र नागरिकांच्या आरोग्यासाठी ही थंडी लाभदायक असल्याचं नागरिक सांगताय. त्यामुळं नियमित व्यायाम करा असा सल्ला देखील दिला जातोय. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee 24 Taas.